एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यात केपीसीएल संघानं भंडारी क्रिकेट क्लबचा पराभव करत कैलासवासी KIRAN PAWAR चषकावर आपलं नाव कोरलं.
सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन आयोजित आणि डॅनिश केक पुरस्कृत कैलासवासी KIRAN PAWAR चषक एकोणीस वर्षाखालील मुलांची क्रिकेट स्पर्धा जुळे सोलापुरातील भंडारी स्पोर्ट्स क्लब इथं पार पडली. ही स्पर्धा चाळीस षटकांची बादफेरी पद्धतीनं घेण्यात आली. एकूण दहा संघांनी यात भाग घेतला होता. या स्पर्धेचा अंतिम सामना हा गुरुवारी एकोणीस जून रोजी पार पडला. चाळीस षटकांच्या या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना केपीसीए संघानं एकोणतीस षटकं चार चेंडूत सर्व बाद एकशे अठरा धावा केल्या. यात मयांक पात्रे यानं एक बाजू सावरून धरत सर्वाधिक एक्केचाळीस धावा केल्या. भंडारीकडून संकेत उबाळे यानं सव्वीस धावात तीन तर अंक तर ओंकार राठोड यानं अवघ्या बारा धावात तीन बळी मिळवले. प्रत्युत्तरात भंडारी स्पोर्ट्स क्लबला सत्तावीस षटकं पाच चेंडूत सर्व बाद शहाऐंशी धावाच करता आल्या. केपीसीएकडून कर्णधार यश मंगरुळे यानं उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रदर्शन करताना वीस धावा देत पाच गडी बाद केले, तर जयंत मित्रगोत्री यानं तेरा धावा देत दोन गडी बाद करून त्याला मोलाची साथ दिली. सुरुवातीला भंडारी क्रिकेट क्लबच्या दृष्टीनं एकतर्फी वाटणारा हा सामना मात्र केपीसीए संघानं उत्कृष्ट सांघिक कामगिरीच्या बळावर बत्तीस धावांनी जिंकून कैलासवासी KIRAN PAWAR चषकावर आपलं नाव कोरलं आणि आपलं वर्चस्व दाखवून दिलं. दरम्यान सायंकाळी पाच वाजता स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ भंडारी स्पोर्ट्स क्लब मैदानावर पार पडला. या सोहळ्याला सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, सचिव चंद्रकांत रेंबरसू, टुर्नामेंट कमिटीचे चेअरमन संजय वडजे, चौदा वर्षाखालील निवड समिती चेअरमन राजेंद्र गोटे, सोळा आणि एकोणीस वर्षाखालील निवड समितीचे चेअरमन सुनील मालप, निवड समिती सदस्य किशोर बोरामणी तसंच शिवानंद अकलुचकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राजेंद्र गोटे यांनी स्वागतपर प्रास्ताविक करत स्पर्धेचा उद्देश स्पष्ट केला. सर्वोत्कृष्ट खेळाडू घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी ग्वाही त्यांनी दिली.
पवार चषक क्रिकेट स्पर्धा डॅनिश केक शॉप पुरस्कृत यांनी केली होती. यामध्ये दहा स दहा संघांनी सहभाग घेतला होता आणि या मॅचेस उत्कृष्टपणे पार पाडल्या. याबद्दल टुर्नामेंट कमिटी, रंगम सर आणि आमच्या सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, शिवा अकलुसकर साहेब आणि येथील सर्व स्टाफ यांनी चांगलं आम्हाला मदत केली आणि त्यामुळे एकोणीस वर्षाखाली पहिल्यांदीच बरेच वर्षातनं अगोदर होत होते, पण आता बरेच वर्षातनं आम्ही या स्पर्धा सोलापूर जिल्ह्यातल्या खेळाडूंसाठी ही स्पर्धा आयोजित केली होती. यातील उत्कृष्ट खेळाडू तयार व्हावेत आणि ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती उत्कृष्ट परफॉर्मन्स करून आपल्या सोलापूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव करावं या दृष्टिकोनातून कैलासवासी KIRAN PAWAR हे व्हाईस चेअरमन होते आपल्या सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे, त्यांच्या नावाने ही स्पर्धा आयोजित केलेली होती.
यावेळी प्रमुख मान्यवर चंद्रकांत रेंबरसू तसंच प्रकाश भुतडा यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून खेळाडूंच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
KIRAN PAWAR हे आज तुम्हाला माहीत नसेल, KIRAN PAWAR हे आपल्या सोलापूर डिस्ट्रिक्टला एक चांगला होतकरू खो खो खेळाडू होता तो. त्यांनी क्रिकेटसाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि क्रिकेट सोलापूरला एस पी एल चालू करायची संकल्पना KIRAN PAWARची होती आणि त्यांनी तिन्ही वर्ष एस पी एलसाठी मोठं योगदान दिलं, पण दुर्दैवाने त्यांचा दोन वर्षापूर्वी कोविडमध्ये निधन झालं. आज सोलापूर क्रिकेट असोसिएशन त्यांच्या नावाने आम्ही टुर्नामेंट घेत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला माहीत नसेल मुलांनो, जे टी कुलकर्णी म्हणून एक आपले सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे ट्रेझरर होते, त्यांच्या नावाने सुद्धा येईल त्या आठ दिवसामध्ये आम्ही जे जे टी कुलकर्णी चषक चालू करत आहोत. याच्यानंतर अंडर नाईन्टीनची पण टुर्नामेंट आम्ही चालू करत आहे. त्याचबरोबर ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या सर्व ग्रुपचे सिलेक्शन होणार आहेत. त्या सिलेक्शनमध्ये एकाच महिन्यात under fourteen, sixteen, nineteen, twenty three open मुला मुलींचे सिलेक्शन होणार आहेत. मी सर्वांना एक सांगू इच्छितो की सर्वांनी आपलं रजिस्टर लवकर करून घ्यावे क्लबचं, तुमचं स्वतःचं, त्यामुळे तुम्हाला सिलेक्शनला उतरता येईल.
हे करत असताना आपण लवकरच जिल्हा संघटनेच्या माध्यमातून सोलापूरमध्ये एम सी एच्या माध्यमातून मैदान, त्यासोबत झोन जे सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव असे चार पाच जिल्हे मिळून इथे कायमस्वरूपी एक कॅम्प आयोजित, निवासी कॅम्प ज्याला आपण म्हणतो, तो कॅम्प इथं आपल्या इथं आयोजित होणार आहे येत्या काही दिवसामध्ये, बहुतेक पुढच्या महिन्यामध्ये. हे करत असताना याच्यामध्ये अजून बरंच काही आपल्या स्थानिक खेळाडूंना किंबहुना जिल्ह्यातील खेळाडूंना आपल्याला त्यांना जवळून आणि त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करण्याची संधीसुद्धा आपल्या सर्वांना मिळणार आहे. त्याचा फायदा आपल्या सोलापूर शहर व जिल्ह्यातील खेळाडूंना मिळणारच आहे.
यावेळी स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून यश मंगरुळे याला गौरवण्यात आलं, तर स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज समर्थ कोळेकर याला सन्मानित करण्यात आलं. स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज जयंत मित्रगोत्री याला गौरवण्यात आलं, तर मालिकावीर म्हणून ओम चव्हाण याला सन्मानित करण्यात आलं. स्पर्धेतील उपविजेत्या भंडारी क्रिकेट क्लबला चषक आणि तीन हजार रुपये रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. विजेत्या के पी सी ए संघाला चषक आणि रोख पाच हजार रुपये पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी संपूर्ण पारितोषिकं ही डॅनिश केक यांनी पुरस्कृत केली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विजेत्या तसंच उपविजेत्या संघाचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या पारितोषिक वितरण सोहळ्याचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शिवानंद अकलुचकर यांनी केलं. ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी राजू रंगम आणि किरण डिग्गे यांनी विशेष परिश्रम घेतले, त्यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. तर ॲडव्होकेट सागर मालप यांचाही यावेळी विशेष सन्मान करण्यात आला.